हे बघा आली जाम मोठी लाट आली बघा. याहू.
पाय बंद व्हायचं ते का जाऊ.
आणि लोटीत लोटीत कवडे
म्हणजे दोघ जण
आमचा गडी लोट आहे.
घेतली ना बाई ना तार.
आहे ना.
आता डबल सीट त्याचे आयटम.
एकाच 250 रुपये मागात आहे.
250 25 कडलेस का? काय सांगायचं तीच कडून.
25
तुझी शांती झाली का?
हा लय शांती, मनाला लय वाटली शांती.
म्हणजे म्हणजे तू
इथून जाया नाही वाटत. धुळधुळा आणि नजारे हे बघा. काय सांग काय हा नाही, 500 रुपये माझे झाले बरोबर, काम झाला 500.
500 रुपये भरल्यासारखं काय वाटतो का तुला?
कारण आवडे बारे नजारे देखायला भेटले मला.
आणि तिकडे कुस्ती चालू आहे मला वाटतं तुझ्या मागे. नाही आता मिटली ती.
आणि हो काय बघतो आज एकदम शांत आहे. काल त्यांनी जास्त आंघोळ धुली ना, काल यांनी जास्त आंघोळ केली ना, त्याच्यामुळे आता बसला एक बागी गारतून. काम पच्चीस झालंय त्याचा.
अरे इकडे
एअर फोटो काय बरे
Welcome to my new blog आणि आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही नागाव बीचला आलेलो आहोत आणि तुम्ही फुल एन्जॉय करत आहेत. ही बघा आमची पब्लिक
मला जाय ना.
आणि बघा हे बघा <laughs> सगळा 100 वाला माल उचललेला आहे. हे बघा आमची पब्लिक. आमच्या वाडीवाले न्यू इंस्टा आयडीला लाईक करा, नाही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
आओ
आमची आता नवीन व्हिडिओ येणार आहेत आणि हे सगळे
चंगडी पिक्चरातला
गाडीवाले
my hero, my hero.
हे बघा आमची पब्लिक आली.
व्हिडिओ जर तुला आठवतोय ना ते सांग ना.
हा आमची फुल पब्लिक आलेलं आहे. आता आम्ही आता रूम वर चाललो आणि नंतर येऊन थोडे टायमात खाऊन पिऊन फ्रेश होऊन आणि मस्त नवीन कपडे डीमार्ट मधून नवीन कपडे घेतला ते घालून येऊन नंतर तुम्हाला आमचा ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा.
नाव तुझं आहे.
तर तोपर्यंत तुम्ही आमची व्हिडिओ पोरा सगळी येडी झाली, पाखराच्या मागे लागल्यात. हे बघा आमची बुत्ता सगळी.
आओ
हा बघा एम सिस्टी आमचा नागगाव बीच बघा एक नंबर. आवय भावाची त्याला मोबाईल पडला पाहिजे.
आवाय पाहिजे नागगाव बीचला जा. हे बघा, लाईव्ह आलंय.
हा बघा blogger
यांची आयडी आहे MK
ST model MK
ST model MK. यांची आयडी फॉलो करा.
Pandhari Mengal vlog.
आता आमचा ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा.
वारवाले.
हे बघा, गोडा गाडी आली, गोडा गाडी.
हे बघा घोडा गाडी.
हे बघा, फुकाट बसायला, फुकाट नाही तो. फायनली मित्रांनो, आम्ही इथे रूम घेतलेले आहे. तर आता रूम बघा आमची कशी रूम हे बघा. दाखवीत नाही, लाईट गेली त्याच्यामुळं. हे बघा, या ठिकाणी आम्ही आज थांबणार आहोत रात्रीचे. तर आमची रूम तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, ही रूम आम्ही घेतलेली आहे. आणि बाथरूम तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बाथरूम आहे आणि ही रूम. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की कॉल करा.
कोण राहील आता आतमध्ये?
हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. थांब रे दादा, चप्पल दे माझी. बघा, या ठिकाणी आम्ही रूम घेतलेले आहे. तर आता आम्ही बीचला जाणार आहोत. तर आता बीचला चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही बघा हे ड्रेस चेंज केलेले आहेत. आता आम्ही बीचवरती चाललो आहोत. हे बघा, आमची सगळी पब्लिक आहे इथे. हे बघा, सगळा डीमार्टचा माल उचललेला आहे यांनी. तर आता बीचवरती जाऊन तुम्हाला दाखवतो तिथला नजारा. हे बघा, सगळा डीमार्टचा माल उचललेला आहे यांनी आणि बाकी मंडळी तिकडे आहे.
चौघ जण.
तर चला, आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा. हा बघा Nagaon beach. This is Nagaon beach. आणि आता आम्ही एंटर झालेलो आहोत. आणि इधर क्रिकेट चल रहा है. ये देखो, आम्ही पब्लिक आता चाललेली आहे हळूहळू. आणि बघा घोडा गाडी. हे बसायचे का तुम्हाला? हे बघा फुकाट झोपला ह्यो. घोडा गाडी. आणि हे देख उंट. बसायचे का कोणाला? हम राजस्थान में पोहोच गए अभी. हे बघा, नार जेवला का? <laughs> हा, राजस्थान मध्ये आलो, उंट आहे तिथं. तर मित्रांनो, हम फिर से आ गए नागाव बीच. हा, हे बघ, इकडे क्रिकेट चालू आहे.
बघा आणि हवा जोरात सुटलेले आहे.
जास्त
अरे येत आवडत आहे टुर्नामेंट होईल ना.
चाल हे जाता तिकडे नुसतं क्रिकेट क्रिकेट यांचा. हे बघा
एकला एकले फिलिंग आलंय.
देवीदास
हाय, I Alibag
<laughs> कसा वाटला तुला आता?
छान वाटले.
छान वाटले, बरं आहे. देवीदासला छान वाटले. आणि ते बघा आमचे ग्रुप मेंबर.
हाय गाईस.
<laughs> हे देखो, हे बघ या आला, ये हे बघ पलटण सुटलेली आहे आमची. हे बघ एमजी, हे बघ जॉगिंगला आलेला आहेत. <laughs> हे बघा जॉगिंग करायला याला अख्खा बीच कमी पडलाय. किती मोठल्या लाटा येत आहेत हे बघा. ये देख कैसा लग रहा है तेरे को?
क्या मजा आ रहा है.
क्या मजा आ रहा है देवीदास को, मजा आ रहा है, मजा. ये देख, ये बघ, ये जोरात लाटा येते. आणि मग ये बघ आपली येडी पोरा, हे बघ येडी पोरा हो, ही ही गाबडा जाम जोरात लाटा येते. आता आली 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 आली. कोण रे गेला तो? ए आता जाम मोठी आली बाबा. ए आता जाम मोठी आली बिलिया. ए जाम मोठे लाट आले, जाम मोठे आले लाट. हे बघ, हे विकास मेंगाळ, हे मयूर मेंगाळ आणि हो बाई आला आता. आणि बघा लाटा किती सुसाट येते. मित्रांनो आता संध्याकाळ झालेली आहे, तरी पण गर्दी खूप आहे. आणि लाटा बघा किती जोरात येते. हे बघा नागाव बीचला, नागाव बीच. हे बघा बोट राईड जाम जोरात. हे बघा जोरात काम आहे त्याचा, त्याला भीती नसेल वाढत.
हे बघा, फुल एन्जॉय फुकाट मध्ये बनाना राईड फुकाट मध्ये.
ए चलो फुकाट free free.
Free free free
चला रिवर्स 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 येते.
banana ride. जे मगी जे मगी जे
ये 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 चल मगी येते मगी येते. गेला गेला आला आला मोरे येते मोरे दे.
बनाना राईड फुकट फुकट मध्ये फुकट मध्ये.
चला चला आला.
अक्षा मगी ये ना. आता हा बघा माग घेतो एकदम फुकाट मध्ये.
चला मगी मगी मगी. बस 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 बस.
बनाना राईड. आता लाट आलेले आहे.
अरे फुकाट.
ये देवीदास ये मजा कर. या बाग बनाना राईड फ्री मध्ये, फ्री मध्ये एकदम.
ए फुकाट फुकाट. चला चला.
आता बाहेर दिला आपल्याला. आमची पोरं जाम डेंजर आहेत. लाट आल्यात, पोरा खेळता तिकडे जाऊ आता. या बघा विचित्र पोरा. या सुधरत ना पोरा कुठं. वा, जाम मजा करतात पोरा. खेळा खेळा, तुमच्या बाचा बीस आहे. आता या पोरा खेळतात, आपण जरा दुसरीकडे जाऊया. ती बघा त्या बनाना राईड वर त्या बसलेलो. आता तिकडून चाललो. आता ड्रायव्हरला विचारतो बघू किती रुपयात देतो. चल तू त्याच्यावर बसायचंय का मग ते गाडी? तर त्याला आपण आता विचार बघू तिला कितीला आहे ते एक राईड. हे बघा आमचे भाई लोग, इसने हमको बहुत सपोर्ट किया है.
यो यो हनी सिंग आहे.
काय रे तुमचं कपल पैसे ए याच्यावर बसता का? त्याला गिरायकाच नाही भेटला. आता फ्री मध्ये होता. ए तिच्यात बसायला मजा येते फ्री मध्ये. तिच्यात कोण नाही मालक, चालक मालक कोण आहे? आपण जाऊन बसायचा, त्या दुसरी लोक बसतात. ये देख हमारा मजनू. <laughs> ये बघा आमची गाडवा त्या बघा माग बघू शकता तुम्ही कशी उड्या मारतात. या बघा आमची गाडवा सगळी संध्याकाळच्या टायमाला.
बसायचे फक्त 200 रुपये. हे बघा, याच्या बसा 200 रुपये आम्हाला लुटायला लागलाय तो.
पाय बंद व्हायचं ते का जाऊ.
आणि लोटीत लोटीत कवडे
म्हणजे दोघं जण
आमचा गडी लोट आहे.
बिना पेट्रोल मध्ये चालेल.
बिना पेट्रोल मध्ये चालेल ना. This is a Pandhari Mengal vlog.
अजून गाडी ठरवायला घेतले.
असं आहे. आणि तू
ए तुम्ही असणार.
आमनाकडे गाडीत बसायचे फक्त 200 रुपये. जाऊ.
वाडा.
ए जायचं का? गाडीत बसायचे फक्त 200 रुपये. ड्राईव्ह करायचे असेल 200 रुपये. आता भाऊशेठ बसणार आहे. 200 रुपये. चला 200 रुपये. चाल तू आणि काही युवान चालायलाच नाही काय?
यो ब्रेक नाही अरे, या काहीच नाही.
कामा शेल मारी मा बालीच्या मारी तिकडून.
2024 ची मॉडेल तार
हा घेतली ना बाई ना तार.
आहे ना.
आता डबल सीट त्याचे आयटम. <laughs> पलटी नकार करू, टांगा पलटी गोडी परार होईल.
नाही सरळ
हे साईडलो पापड बन जाएगा. हा चौकाचा बाळानो. हॅपी जर्नी, हॅपी जर्नी भाई लोक. हे 3 सीट नेणार आहे.
बस सासरला ही बहीण निघाली.
बहीण निघाली. कुठे आहे पक्की?
कडा मोड करीत वय.
यावं नको इकडं.
अरे तर पहिले के भाई.
जाम हवा सुटलेली आहे मित्रांनो. आता आम्ही दुसऱ्या बीच वर चाललेलो आहे तिकडे. हे बघा ड्रोन घेतलेले आहे याने. आम्ही आता ड्रोन उडवणार आहोत. तुम्ही नावाली पाहिजे सोडूच नका. फिरायला जाल तिकडे नावा.
ए, आम्ही नाही लिवली.
मग कोणा लिवली? या बघा यांच्या चपली पुरा जातील तेव्हा दिसतील. पैसा फेको तमाशा देखो, ऐसा कमाले इधर.
अरे माझा तू फोटोच नाही काढला रे बाला.
<laughs> बाळा तुमची व्हिडिओ काढले ना. तर मित्रांनो तुम्ही जेवढे इथं पैसे आणाल तेवढे तुमचे गायब होणार, कारण इथं सगळ्यांचा रेट जास्त आहे.
कशात पण बसला तर 200-300 रुपये घेतात. बोट राईड मध्ये 500 रुपये घेतात. त्याच्यामुळं तुम्हाला जसा आवडेल तसा एन्जॉय करा. आणि आमची बाकीची मंडळी सगळी क्रिकेट खेळायला लागले, आंघोळ्या करायला गेला.
बघा पाण्यात पण राऊंड मारतोय. हे आता बघा या एवढा भारी नजारा आहे हे, एवढा भारी.
त्याचा तो समुद्रामध्ये
आणि आणि मी काय बोलू मला कळत नाही.
तुझ्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहे, त्याबद्दल हा
समजून जावा. खूपच भारी नजारा आहे हा बघा. हवामान एकदम छान आहे आणि हा पाणी एवढा खरट आहे.
एकदम म्हणजे वातावरण एकदम कूल.
आमच्या बांबू मीठ घालला आता तो ते नावला आता का मीठ घालता घालता.
मीठ नाही डंपरी पलटी केला हिच्यात.
हा हा असं काय. हे बघा तिकडे किती मजा करतात. आणि आम्ही होडीवर गेलतो, तो बोलत होता 500 रुपये रेट आहे. आता त्यांना काय माहित आम्ही 500 किती आता आणला.
आणि त्या सोड ना, या बघा ना या केळा त्या एकाच 250 रुपये मागात आहे.
हा 250 25 कडलेच का म्हणून. हा ते काय सांगायचं तीच कडून.
25 कट
अरे Alibag ला येऊन तुला कसा वाटला?
Alibag ला येऊन मला लय भारी वाटला, कारण इथे भारी भारी नजारे बघायला आहेत.
एवढा
हे WW championship हो
WW championship इथे आहे.
मित्रांनो, हा जो बोलतो ना त्याच्या इन्स्टा आयडी आहे ST model नाही MK, तर याच्या आयडीला नक्कीच फॉलो करा.
MK.
तर तो आपल्याला
आणि बायला सपोर्ट करा ब्लॉग मध्ये, लवकरच 1K होतील आता बायचे, फुल सपोर्ट करा.
तर तुला आता Alibag ला येऊन कसा वाटला?
भारी वाटला एक नंबर. असे मारे एवढी पब्लिक आहे.
झुलझुलणारे वारे
तुझी शांती झाली का?
हा लय शांती, मनाला लय वाटली शांती.
म्हणजे म्हणजे तू
इथून जाया नाही वाटत. धुळधुळा आणि नजारे हे बघा. काय सांग काय.
500 रुपये भरल्यासारखं काय वाटतो का तुला?
हा नाही 500 रुपये माझे झाले बरोबर, काम झाला 500. कारण आवडे भारी नजारे देखायला भेटले मला.
आणि तिकडे कुस्ती चालू आहे मला वाटतं तुझ्या मागे. ना आता मिटली ती.
तर आपण थोडा इकडे पण जाऊ, इकडे भारी नजारे आहेत.
हा चला चला
चला.
आणि इकडे पण जरा छान वाट.
मित्रांनो, Vlog असाच कंटिन्यू बघत राहा.
आणि इकडे भारी नजारे आहेत.
आता तुम्हाला यो जगदीश मेंगाल तुम्हाला सगळं माहिती देणार आहे. तुम्ही Vlog असाच कंटिन्यू बघत राहा.
खूपच छान आहे, कठीण भारी आहे.
मुस भारी का
हा, एक
मित्रांनो, याला जाम आवडला Alibag. म्हणजे आज Alibag ला नाही गेलो आम्ही. हे बघा फुल मजा, घोडा गाडी उचल आपट खाली.
घोडा गाडी.
हे बघा घोडा गाडी, हे बघा, हे बघा.
ते बघा, ते बघा घोडी गाडी.
आयला चड्डी भिजली माझी. तेरे को दिक्कत आहे भाई.
अरे आम्ही भिजलो तो अंगात येईल, पार अंगात येईल, वारा आवडाय का शर्ट अंगात वाढलाय पार टी शर्ट
बार अंगाचं चिरड्या वाळायला यांनी आड बेकारात.
अंडर पॅन्ट मध्ये आहे. आणि आम्ही येट पोरी पोरी होत्या तेवढे आम्ही लाजवल्यात, कारण पाहिजे तर त्या चष्मा लगावना सर क्या ना आम्ही आपका.
तर मित्रांनो आता जोरात लाटा येत आहेत. हे बघा
खूपच भारी लाटा येतात, असे येतात ते असे जातात.
मग चेरड्या भिजून तिकडे आमच्या. काय रे
हा
चेरड्या वाळायचं बांधात.
शर्ट आपण चिपळून घालूया, असे हिंडूया आता थोड्या. आणि या लाटा आहेत त्या अशा येतात आणि अशा डबल जातात.
चना बनावाल्याकडे जायचं का जरा 2 मिनिटं?
एक नंबर. चला चनमण्याकडे
चना
तर
जाऊया थोडा,
जाऊया जरा.
मित्रांनो आता चनमनवाल्याकडे आपण चाललेलो आहोत.
त्याची पण रेट बघूया.
आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला व्हिडिओ बघण्यात खूप मजा येईल.
हा
तर हा फुल कॉमेडी ब्लॉग होणार आहे. हे बघा एमची स्टाईल,
पण भाजी इथून जाया नाही वाटत आम्हाला.
नजर हटतच नाही आमच्या. हे बघा आता थोडी गर्दी वाढत चाललेली आहे.
नार केकडा बिकडा नाही.
खेकडाकडून चिंबोऱ्या चिंबोऱ्या वऱ्या राहतात.
इकडे
आता चनमन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे बघा
दादा कशी आहे चनमने?
20ला 2, 50ला 6.
हा लय सोन्या एवढा भाव आहे.
कितीला आहे? कितीला आहे?
20ला 2, 50ला 6.
20ला 2, 50ला 6. आता 50 रुपये नाही हा माझा.
गुगल पे आहे का? गुगल पे आहे.
हे गुगल पे आहे.
नेटवर्क नाही आले नाही.
अरे हा हा मुलगा आहे तो आवडा चिंगटे आहे ना,
कोणता सिम कार्ड आहे? आणि पॉपकॉर्न कितीला आहे?
20ला 2 आहे पप्पा.
लई चिंगटे आहे.
20ला 2.
येतो लय चिंगूट आहे.
हा मुलगा लई चिंगटे आहे.
हे चिंगूट ए किती घ्यायचे रे?
ए
गुगल पे नेटवर्क नाही त्याला, नेटवर्क नाही.
किती को पहले हो जाते लेगा.
ए
ए, आज का पैसे
ए कर ना.
गुगल पे कर.
गुगल पे
गुगल पे मग कर ना.
कर ना.
नेटवर्क नाही ना.
ए
पॉपकॉर्न घे ना बाबा, पॉपकॉर्न घे ना.
अरे अरे दे ना, 20 रुपये नाही काय सुटे?
घे.
हे आमचं आहे सेट.
या सेट बघा, पॉकेट मनी
ये देख.
पॉकेट ना, 20 रुपये काय?
सिस्टम पाड देगा निलेश कांबळी.
ए
बस.
त्याच्या पडे
50ला 6 आहे.
20 ला एकच येईल बाबा. हो
5 6 6 घेऊ 50ला.
50 ला 6.
चाल तू आणि भारी डिस्काउंट दिला रे.
20 रुपयाला 2 दादा,
20 ला 2.
वीसच्या दोन जे वाटून खाऊ.
मला दे आता 20 ला 2. वाटला तर तुझ्या पदर दे.
इकडे लावून जाऊ त्या मला.
नागगावला आला तर याच्याकडे या, भारी डिस्काउंट देतो.
अजून अरे काय दे, रिकामाच आहे.
खराब निकला रे बाबा, खराब नहीं है रे वो.
हा, क्या रिकामा
यहाँ पाव पेट
अरे चिमली ए तुझे
और एक दे. अरे चिमली
अरे हा
चाल आपल्याकडे 2 रुपयाला एक देतो.
आपल्या काल तीन.
फुगलेला
मग आपण आलोच कुठं काय रे?
वय फुगलेला मला दे वय.
हे मुंबई नाही, Alibag आहे. असू दे बाळा, असू दे.
यो बघ नागन मग पेट्रोल कप येतो देख.
रायटर ये रायटर.
नागन मग पेट्रोल कप येतं त्या कालपट घेऊन फिरत. Live brothers, YouTube live brothers.
या काय सांगायचं?
हा
या 10 किती गेली?
आपला आबा बसलाय, आपला आबा बसलाय दाजी तीन
सोन्यावडा भाव आहे.
अरे आमच्या गावाला ना तू.
दियाले.
हा, तू मुरबाडला आलाय?
हा तू काय मुरबाड आहे?
अरे आमच्या गावाला ना तुला चार देतो ना.
चहाला आपला मुरबाडलं 5 रुपयाला एक भेटत बोल.
Alibag ला आलाय?
Alibag
कोणता
ये
सोन्यावडा भाव काय वस्तुले
अरे तुम्हाला सगळाच भेटायला.
सोन्याचा भाव आलाय चन मन वाल्याला. आणि नागन मग आम्ही पेट्रोल खपीत
याला विचारतो गेलो. बोले ना.
या दे गावडा त्यांना काल यवार
नावडा उचकाल पाहिजे.
मग आपली पोरा बायलाची गप घरात बसली. अरे कसा उडाच.
लाईटर.
अरे त्यात थंडी वाजली.
This is our बंद्याची ice.
ही बंद अशी आहे आणि आणि हे काळू तेरे गावड मी बालू.
This is our बंद्याची ice.
20 रुपये 20 रुपये 20 रुपये. आणि सौ रे.
लिंबू लोणचे, लिंबू लोणचे.
दे दे का अजून 3 टका.
लिंबूला मिरच्या आले, अद्रक ले, लसूण ले.
लोणचेवाले आम्ही मग आणला.
भावना जेवण.
चेन बसून घ्या पॅन्टची.
हेच म्हणाय ना.
अरे का समुद्र पडलाय पाय धुवायला. चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
ए हे समोर आहे विचार, हे पाण्याला आवडा मीठ कोण टिकलंय.
आणि तू मग गेल्या ना.
बाबाला दा डंपर वतून गेला मिठाची.
कंपनी पडल्या गेल्या.
आमची आता पब्लिक आलेली आहे बघा.
बंडल घ्या बंडल.
<laughs> ए, चाय गरम, चाय गरम.
या सगळ्या तुड्या.
ए, 10 रुपये का तुरतुरे.
तिकडे कडावरती हे तुला.
हे बघ कसे.
हा, मग आम्ही गेलो
10 रुपये के तुरतुरे दो. बघ, तेरे को कैसा लगा ये Alibag? Vlog में जाने वाला है सब भाई. <laughs> अच्छा आयला ते पाणी बघ कसं आला हे.
लाटा बघा, लाटा.
वाढला पाणी हे.
अरे अरे, या लाटा बघा, या लाटा.
या बघ, या बघ, भिजली माणसं.
वरती आली वाटत.
ते भिजली बाई. आता रे बाई, येडा काम केलाय मर्या. ती बघ बाई भिजली.
अरे या
ए बाई भिजली ती मर्या. ही आमची पब्लिक, फुल पब्लिक. ही बघा सगळी गावडा भिजल्या. हाय गाईस, तर आता आम्ही आमच्या रूम वरती चाललेलो आहोत आणि आपली व्हिडिओ यो कपडे वाळवतो, गमछा भी गया उसका और पूरा अंडर पैंट के साथ <laughs> उगड़ा रहा और पूरा भी गया.
आणि मी थोडा कपडा वाळवत होता. गमछा ही मेरा भीग गया है. वय उघडा रहा है मी. पूरी आंखें मेरे पास नंदर है.
आता आपण संध्याकाळचे येऊ. आता रूम वरती जाऊन मस्त फ्रेश होऊ. तेव्हा संध्याकाळच्या तोपर्यंत आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा. जर व्हिडिओ मोठी झाली तर आपण दोन पार्ट करू.
परत परत येळसाची आम परत येळसाची
परत संध्याकाळचे येऊन मस्त येळताचे चिंबोरे निघते तेव्हा.
मीठ मसाला घेऊन आलो आम्ही.
नाही ना, आगात काय म्हणतो आगात नाही रगात.
आणि हे बघा आता इथला व्ह्यूज.
ती व्हिडिओ बनवली का?
मग
ती झूम करायची सेल्फी स्टिकची बनवली नाही?
नाही फुल पब्लिक.
चालू होत्या काही होय नाही.
तर मित्रांनो, अशीच व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही स्टॉप करतो आणि संध्याकाळी येतो तेव्हा परत बनवतो.